सोलापुरात लोकसभा निवडणुकीसाठी दोन्ही उमेदवारांची घोषणा करण्यात आली. महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे तर महायुतीकडून राम सातपुतेंना मैदानात उतरवलं जाणार आहे. अशा सोलापुरातही लढत चांगलीच जोरदार होणार आहे. अशा शिर्डीमध्ये नागरिकांशी संवाद साधताना राम सातपुतेंनी प्रणिती शिंदेंना चांगलंच फटकारलंय. नेमकं काय घडलंय बघूया.
की खासदार म्हणून सोलापूरमध्ये आम्ही काय करू शकतो ते येत्या काळामध्ये आपल्याला दिसेल. लढाई 1 to 1 आहे, लढाई त्या ठिकाणी समोरासमोर आहे. आज सोलापूर शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये सोलापूरकरांनी, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, माता भगिनींनी जे स्वागत केलं, खऱ्या अर्थानं हे स्वागत एका भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याचं आहे. हे स्वागत त्या ठिकाणी या प्रस्थापितांच्या विरोधातलं हे स्वागत आहे. प्रामुख्यानं विरोधी काँग्रेसचे उमेदवार यांनी जी सकाळी बातमी लावली ते त्या विषयावरती त्या ठिकाणी सोलापूरकरांनी आज त्यांना उत्तर दिलेलं आहे. प्रामुख्यानं या सोलापूर जिल्ह्यातला एक आमदार आहे. माझ्या आई वडिलांनी या सोलापूर जिल्ह्यातल्या जवळजवळ सगळ्या कारखान्यावरती ऊसतोडीचं काम केलेलं आहे. एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आणि माजी मुख्यमंत्र्याची मुलगी ही अशी लढत आहे. सोलापूर शहरातली ही लढत प्रामुख्याने हे कामगारांचं शहर आहे आणि मी एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, त्यामुळे या ठिकाणची लढत सोलापूरच्या जनतेने हातात घेतलेली आहे. आज सिद्धरामेश्वराचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी या सोलापूरकरांसाठी आयुष्यभर वाहून घेण्यासाठीची मी प्रार्थना सिद्धरामेश्वराला केलेली आहे आज. त्यामुळे मला विश्वास आहे सोलापूरकरांच्या समस्या त्यांच्यासारख्याच परिवारातून आलेलो आहे, सामान्य परिवारातून आलेलो आहे. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेला हा राम सातपुते नाहीये. त्यामुळे माझं विरोधकांना आव्हान आहे, काँग्रेसला आव्हान आहे, जे कुणी म्हणत होते हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद, त्यांना आव्हान आहे. सोलापूर शहरातला सगळी जनता, सोलापूर शहरातला कामगार, महिला सर्व या ठिकाणी आज आपल्या मागे आहेत, भारतीय जनता पार्टीच्या मागे आहेत. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महायुतीचे सर्व नेते, या सर्वांच्या मागे सोलापूरकर पुन्हा एकदा एक कमळाचं फूल या सोलापूरमधून जिंकून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना भेट देणार आहेत. येत्या काळामध्ये सोलापूरचे सर्व प्रश्न आपण सोडवू. मागील भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये सोलापूरच्या सर्व भागामध्ये विकास झालेला आहे. हे मुख्यमंत्री असताना यांना कधी दिसलं नाही की त्या ठिकाणी अक्कलकोटला जाणारा रस्ता खराब आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, जिथं अक्कलकोटला 1-1.5 तास लागायचा तिथं आपण कुठंतरी आता 20 मिनिटात जाऊ लागलो. हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे.
हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे ज्यांनी गोर गरीब सामान्य लोकांसाठी आवाज उठवला. ज्या विडी कामगारांसाठी यांना कधी विडी कामगारांचं काही पडलं नाहीये. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदींनी 30,000 घराचं उद्घाटन नाही केलं फक्त, त्या ठिकाणी 30,000 घरांच्या चाव्या सुद्धा आपल्या सर्व विडी कामगार माता भगिनींना देण्याचं काम केलं. हे भारतीय जनता पार्टी सरकार आहे. 500 वर्षे गुलामीचा कलंक असणाऱ्या, 500 वर्षापासून गुलामीचं कलंक असणाऱ्या त्या ठिकाणी राम जन्मभूमीवरती पुन्हा एकदा रामाचं भव्य दिव्य मंदिर उभारण्याचं काम सुद्धा हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळात झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की हे हिंदू आतंकवाद म्हणणारी ही सगळी लोक काश्मीर म्हणलं की बाऊ करायचे आणि त्या ठिकाणी काश्मीरच्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये या देशातील नागरिकांना घाबरवायचे, तिथून सुद्धा 370 उपटून फेकायचं काम हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेलं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी हे काँग्रेसचे नेते या सोलापूरचे जर मोजत बसले.